दहशत आणि भयमुक्त बीडवासीयांसाठी राज्य सरकारने तातडीने पावले उचलावीत, अशी प्रखर मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पुण्यातील पत्रकार परिषदेत करण्यात आली. मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येने सध्या महाराष्ट्र अस्वस्थ झाला आहे. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत झालेला मृत्यू तसेच राजगुरुनगर pune येथील दोन लहान चिमुकल्यांचा झालेला खून निंदनीय आहे. ऐतिहासिकदृष्ट्या बीड जिल्ह्यात अलीकडच्या काही वर्षात सामाजिक सलोखा बिघडून जिल्ह्यात दहशत निर्माण करणाऱ्या कारवायांमध्ये चिंताजनक वाढ झालेली दिसून आली आहे, असे वक्तव्य करून मराठा क्रांती मोर्चाचे राजेंद्र कोंढरे पुढे म्हणाले, हे सर्व राजकीय स्वार्थ आणि राजकीय शक्तीचा गैरवापर याने प्रेरित आहे. खून, खंडणी, अपहरण, धमक्या इत्यादींमुळे या जिल्ह्याच्या प्रतिमेवर विपरीत परिणाम होऊन या जिल्ह्याच्या शैक्षणिक, आर्थिक, औद्योगिक विकास होण्यास मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष छळ आणि निर्घृण हत्या हे बीडमधील ढासळत चाललेल्या कायदा आणि सुव्यवस्थेचे एक उदाहरण आहे. बीडमधील कायदा सुव्यवस्था सावरून जिल्हा प्रशासन भक्कम करून बीडच्या जनतेला दहशतमुक्त आणि भयमुक्त करण्यासाठी तातडीने दीर्घकालीन उपाययोजना करण्याची गरज असल्याचेही कोंढरे यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला कोंढरे यांच्यासह राजेंद्र कुंजीर, सचिन आडेकर, महेश टेळे पाटील, गणेश मापारी, धनंजय जाधव, संतोष आतकरे, रेखा कोंडे, उमेश शिंदे यांच्यासह इतर सहकारी उपस्थित होते.
झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बीड आणि परभणी आणि pune जिल्ह्यातील राजगुरुनगर इथल्या खुनाच्या झालेल्या घटनांचा आम्ही निंदा करतो. बीड दहशतमुक्त आणि तणावमुक्त करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या संतोष देशमुखच्या खुनातल्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत पूर्णपणे त्याच्यामध्ये ताकद लावून तपास करावा, न्यायालयीन चौकशी करावी आणि न्यायालयाची जी केस आहे ती केस बीडच्यापेक्षा बाहेर ती हलवावी, ही पहिली मागणी होती. दुसरी, शस्त्र परवाने बेकायदेशीर पद्धतीने दिलेले रद्द करावेत. बिंदू नामावलीचा जो घोटाळा आहे तो घोटाळा दुरुस्त करून त्या ठिकाणी रिक्त असलेल्या जागांवर सर्व प्रवर्गाच्या जागांची भरती करावी. त्याचबरोबर राखेचा आणि वाळूचा जो गैरव्यवहार चालला आहे त्याची चौकशी करून त्याला अटकाव करण्यात यावा आणि ह्या सर्व प्रक्रियेला जबाबदार असणारे आणि त्यांचे पाठीराखे असलेले माननीय धनंजय मुंडे यांनी हा तपास पूर्ण होईपर्यंत नैतिक जबाबदारी स्वीकारून आपला मंत्रिपदाचा एकतर राजीनामा द्यावा किंवा यापासून काही काळ दूर राहावं आणि हा तपास योग्य पद्धतीने होईल अशा प्रकारची रचना राज्य सरकारकडनं आम्हाला अपेक्षित आहे. आता बघा, या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे.
एखाद्या मंत्र्याचा राजीनामा घ्यायची जी हे आहे ती पद्धत मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार असतो आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर जर अगोदर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे राजीनामे देण्याची जर पद्धत असेल तर भुजबळांनी त्या दिवशी पण बाकीच्या लोकांनी सांगितलं की या केसचा तपास पूर्ण होईपर्यंत राजकीय हस्तक्षेप होऊ नये म्हणून भुजबळांनी किंवा आपलं सॉरी धनंजय मुंडेंनी मंत्रिपदापासून काही काळ दूर राहण्याची आवश्यकता आहे. उद्या त्याच्यामध्ये त्यांचा संबंध दिसला नाही तर ते पुन्हा येऊ शकतात, पण संबंध जर एस्टॅब्लिश झाला असेल आणि ती कनेक्टिव्हिटी जर एस्टॅब्लिश झाली तर हे प्रकरण त्यांच्यापर्यंत जाऊ शकतं. अजितदादांनी या बाबतीमध्ये भूमिका घेतली पाहिजे, कारण नेहमी महाराष्ट्रामध्ये कडक भूमिका घेणारा नेता असं त्यांची प्रतिमा आहे. परंतु ह्या बाबतीमध्ये आजही म्हणजे पार बारामतीपासून सगळीकडचं आमच्याशी कनेक्ट आहे, त्या सर्व लोकांची इच्छा आहे की अजितदादांनी याच्या बाबतीमध्ये खमकर भूमिका घेतली पाहिजे. आमचा व्यक्तीवर कोणावर दोष नाही, परंतु दादा उपमुख्यमंत्री असल्यामुळं आणि त्या पक्षाचे नेते असल्यामुळं त्यांनी ह्या बाबतीमधली कठोर भूमिका आत्ता घेण्याची गरज आहे आणि ती जर आत्ता घेतली गेली नाही तर त्याच्यातून दुसरा संदेश जाईल असं वाटतं.
आणि अजितदादा जरा आमच्या जास्त जवळचे आहेत, एक अजितदादा आमच्या जवळचे आहेत, जरा आमच्या जिल्ह्यातले आहेत, म्हणून त्यांना हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा अंत पाहू नका, तरुणाईचा अंत पाहू नका, धनंजय मुंडेचा लवकर राजीनामा घ्या.
नाही, दहशत आता ज्यांनी पसरवली ती सगळी यादी शोधा, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत झालेले गुन्हे, गुन्ह्यांचं प्रमाण, खंडणी, बलात्कार, पळवापळवी, अपहरण करणे, नावं वाचन कुणी केली लगेच लक्षात येईल. आणि जर त्याच्यामध्ये मराठा समाजाची किंवा इतर समाजाची माणसं असतील तर त्यांच्यावरही कारवाई करा, सोडू नका कुणाला. अहो, राजकारणाचा विषयच नाही. ऐका ना, माझा मुद्दा असा आहे, एक साधी गोष्ट आहे, घटना घडली आणि कोणत्याच आमदारांनी बोलायचं नाही. आपण लोकांना काय म्हणतो, लोकप्रतिनिधींनी बोललं पाहिजे आणि लोकप्रतिनिधी बोललं की त्याला राजकारणाचं स्वरूप यायचं कारण काय? अहो, सत्य आहे म्हणजे आता दिसतंय ना महाराष्ट्राला, एवढी क्रूर हत्या झाली, एवढे बलात्कार चाललेत, अत्याचार चाललेत आणि मग लोकप्रतिनिधींची अपेक्षाच आहे त्यांनी बोललं पाहिजे.
परत तिथला ajit pawar गटाचा माणूस बोलतो, प्रेस घेतो म्हणूनच प्रेस घेतोय,
हे बघा, प्रेस कॉन्फरन्स कशासाठी घेतली? मागण्यांसाठी. उठाव सगळीकडे का होतोय? मागण्यांसाठी.
करतच नाही
सरकारने जर तातडीने सगळ्या ॲक्शन घेतल्या तर आम्हाला पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली नसती.
प्रेस घ्यायची गरजच नाही.
पण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मुळापासून जर हे सगळं करायचं असेल म्हणून या मागण्या आम्ही आयडेंटिफाय केल्यात. काल अंजनीताई दमानी यांनी पण त्या मागण्या केल्यात, सुरेश धस साहेबांनी केल्यात, त्यानंतर तिथल्या खासदारांनी केल्यात, इतर पक्षांच्या नेत्यांनी केल्या. उद्या काही शेतकरी संघटनेचे लोक पण याच्यामध्ये उतरणार आहेत.
राज्यपालांना काल भेट घेतली.
सरपंच परिषद आहे, काल संभाजीराजांनी सर्वपक्षीय खासदार आमदार खासदारांची भेट राज्यपालांशी घेतलेली आहे. म्हणजे सगळ्या बाजूनी गावकऱ्यांपासून तर समाज सगळे लोक उतरलेले आहेत आणि त्यामुळं हा दबाव तयार झालेला आहे आणि या दबावामुळं शासन आता वेळेत ही भूमिका घेऊन त्या पद्धतीचे काही जी पावलं टाकतायत त्या पावलांचा फक्त गती वाढवा एवढीच अपेक्षा आहे. नाही, हे उदाहरण मी आत्ता का सांगितलं, अशी शेकडो उदाहरणं आहेत, नंतर जमीन ग्रॅब केलेली उदाहरणं आहेत. ही टप्प्याटप्प्याने वेगवेगळे लोक तिथल्या जे काही बोलणारे लोक आहेत, दमानियांना देत आहेत, सुरेश धसांना देत आहेत, क्षीरसागरांना देत आहेत, हे हळूहळू उघड होईल. इथं कुठलाही व्यक्ती, पक्ष, राजकारण हा केंद्रबिंदू नाही आहे. व्यवस्था सुधारावी एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.